14 एप्रिल रोजी परमपूज्य भारतरत्न बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती नाशिक रोड परिसरात बहुजन समाजाकडून मोठ्या धूमधडाक्यात साजरी करण्यात आली. असंख्य चित्ररथ, मिरवणुका, ठिकठिकाणी अन्नदान, पाणी वाटपाचं आयोजन, विविध पक्ष संघटनांचे मोठमोठे स्वागत स्टेज, ढोल ताशे डीजेच्या तालावर भीमसैनिकांनी ठेका धरला. तुफान फटाक्यांच्या आतिषबाजीत भीम जन्मोत्सव सोहळा साजरा झाला. परंतु समाजाविषयी आपली आपुलकी, आदर्श, प्रेम, जिव्हाळा डोळ्यासमोर ठेवून हिंदुस्तान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बापू पवार तसंच त्यांच्या सहकार्यांनी संपूर्ण नाशिक रोड शहरात जयंती दिनी रस्त्यावर पडलेला कचरा वेचून साफसफाई मोहीम हाती घेऊन श्रमदान दिलं. हा उपक्रम गुरुवर्य प्रकाश लोंढे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख यांच्या प्रेरणेने घेण्यात येऊन आदर्श जय भीम वाल्यांचा घ्यावा, भीमाला मानवंदना द्यावा या ओळींची आठवण झाली आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीनं महामानवास मानवंदना दिली. या उपक्रमात PL group व हिंदुस्तान ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बापू पवार, दीपक धिलोर, अनिल जाधव, विशाल सोनवणे, रवी तेलंगी, रोहन काकडे, सचिन तायडे, प्रमोद ताकवाडे, लखन आढाव, पप्पू वाघमारे तसंच इतर सर्वांनी अथक परिश्रम घेतले. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
बा भीमाचा त्याग ठेवा ध्यानी, करू नका भीमाशी बेईमानी. लाचार झाले कारे, बलवान तुम्ही वारे, प्रत्येकाने बना स्वाभिमानी.